Hi, welcome back to our YouTube channel. आज आम्ही चाललो टॅक्सीमधून शॉपिंगला. बऱ्याच दिवसांनी आज समर्था पण बाहेर पडली आहे शॉपिंगसाठी. अ, तिच्यासाठी आणि माझ्यासाठी कपडे घ्यायचे आहेत. आता आम्ही पोहोचलो इथे चर्नी रोड स्टेशनला. ट्रेनला यायला थोडा उशीर होता, त्यामुळे आम्ही तिथेच थोडाफार टाइमपास केला आणि तोपर्यंत समर्था पण इथे उठली होती झोपून आणि दादरचीच ट्रेन पकडली आणि पोहोचलो आम्ही दादर स्टेशनला. तिथे खाली लागूनच इथे भाजी मार्केट सुरू होतं. इथे खूप छान अशा अ, कमी भावात भाज्या मिळून जातात आणि खूप फ्रेश पण असतात आणि अ, परवडतात पण. अ, त्यानंतर बघा इथे सगळं सुरू होतं आहे भाजी मार्केट. इथे बघा भेंडी, इथे गावठी भाज्या, या साईडला गावठी भाज्या भेटतात. इथे सगळं फळ मार्केट आहे. त्याच्या पुढे मार्केट सुरू होतं पुढचं कपड्यांचं वगैरे. आणि आता आम्ही चाललोय तिकडेच, कारण आम्हाला कपडे घ्यायचे आहेत आणि थोडीफार ॲक्सेसरीज घ्यायची आहे. इथे आता मी पोहोचले आहे कपडे घ्यायला. त्यानंतर घ- घरासाठी पडदे घ्यायला. अ, इथे बघितले मी, पडदे छान होते पण त्याची क्वालिटी थोडी कमी होती, त्यामुळे इथे बघितले फक्त, घेतले नाही. त्यानंतर पुढे जायला मी निघालो. इथे दीडशेला टॉप होती, पण त्याची पण ट्रान्सपरंट होती थोडी, त्यामुळे ती पण नाही घेतली. पुढे सर्व मार्केट आहे दादरचं आणि नेहमी शॉपिंग मी इथूनच करते. खूप छान छान असे कपडे भेटतात इथे. आणि त्यानंतर माझ्यासाठी थोडे कपडे आणि समर्थासाठी थोडे कपडे घ्यायचे होते, कारण गणपती येतोय. अ, त्यानंतर गर्दी पण खूप होती. आज संडे होता तरी पण गर्दी भरपूर होती. त्यामुळे पुढे चाललोय, आता बघू काय काय घेतोय ते. इथे असे छान छान असे बॅग आहे, शंभरला आहेत, काही दोनशेला आहेत, अडीचशेला अशी प्राईज आहे. अ, त्यानंतर पुढे आल्यावर हे बघा पुन्हा अजून टॉप आहे, जीन्सवरची टॉप खूप मस्त रेटमध्ये मिळून जातात. दोनशे चा तीनशे असे प्राईज असतात, अडीचशे. इथे बॅग्स पण आहेत. अ, इथे बघा कुर्तीज आहेत, शॉर्ट कुर्तीज आहेत, तिथे ज्वेलरीज आहेत. त्यानंतर थोड्या वेळाने आम्ही श्रीकृष्ण इथे फेमस दुकान आहे, तिथे आम्ही मी ओरिओ शेक घेतला व माझ्या मिस्टरांनी वडापाव घेतला. त्या- त्यानंतर इथे बबडीसाठी आलो शॉपिंग करायला. तिच्यासाठी जीन्स टॉप बघितले. इथे छान छान असे लहान मुलांचे कपडे भेटतात आणि चांगल्या रेटमध्ये भेटतात. त्यानंतर पुढे आलो इथे अ, बबडीसाठी थोडे क्लचर्स, हेअर बँड्स आणि माझ्यासाठी पण बघायचे होते. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. Like, share and subscribe. Thank you.